नमस्कार. लेखिका गौरी देशपांडे हे साहित्य क्षेत्रातलं महत्त्वाचं व्यक्तिमत्व. एक एक पान गळावया, नीरगाठी, चंद्रिके ग सारिके ग, दुस्तर हा घाट, मुक्काम, गोफ, उत्खनन यासारख्या कादंबऱ्या, आहे हे असे आहे सारखा कथासंग्रह, विविध प्रकारचं स्फुटलेखन त्यांनी केलं. भाषांतर क्षेत्रातलंही त्यांचं काम मोलाचं आहे. मग कधी अरेबियन नाईट्स इंग्रजीतून मराठीत आणणं असेल तर कधी सुनीता देशपांडे यांचं आहे मनोहर तरी किंवा जयवंत दळवींची चक्र ही कादंबरी यासारख्या मराठीतील साहित्यकृती इंग्रजीत भाषांतरित करणं असेल. शिवाय कविता, वैचारिक लेखन, संशोधन किती वेगवेगळ्या प्रकारचं लेखन त्यांनी केलं आणि प्रत्येक प्रकारात स्वतःचा ठसा उमटवला. त्या ओळखल्या जातात त्या त्यांच्या धीटपणाबद्दल. म्हणजे लेखिका म्हटलं की स्त्रीवादी हे आपण जणू गृहीतच धरतो. स्त्रीवादी म्हणजे तरी काय? अनेकदा त्यात उपहास, थट्टेचा भाग अधिक असतो. गौरी देशपांडे स्वतःविषयी म्हणत, मी जर फेमिनिस्ट नसेन तर दुसरा आणखी कोण फेमिनिस्ट असू शकतं का, असं म्हणत त्या. या म्हणण्याला त्यांच्या जगण्या वागण्याचा तर संदर्भ आहेच, पण त्या ज्या घरात जन्माला आल्या त्याचाही संदर्भ आहे. विख्यात मानववंशशास्त्रज्ञ आणि लेखिका इरावती कर्वे या त्यांच्या आई, तर थोर समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे हे त्यांचे आजोबा होते. म्हणजे त्यांच्या घरातील स्त्रियांच्या उन्नतीसाठी काम करणारी गौरी देशपांडे त्यांची तिसरी पिढी असं म्हणता येईल. दुसऱ्या पिढीत त्यांच्या काकांचा र. धो कर्वे यांचा उल्लेखही आवर्जून करायलाच हवा. महाराष्ट्रातील कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे ते आद्य प्रवर्तक. संतती नियमनासाठी त्यांनी त्या काळात जे काम एकट्यानं केलं ते अभूतपूर्व होतं. त्या घरात मिळालेल्या वातावरणामुळे त्या स्त्रीकडे नुसतं स्त्री म्हणून नाही तर व्यक्ती म्हणून पाहायला शिकल्या. स्त्रीलाही शारीरिक सुख मिळवण्याचा हक्क आहे हे सत्य निर्भयपणे मोकळेपणाने सांगू शकल्या, आपल्या साहित्यातून मांडू शकल्या. त्याने समाजाला धक्का बसला, पण असे गरजेचे धक्के द्यावे लागतात ह्याचं बाळकडूही त्यांना अगदी घरातच मिळालं होतं. 11 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस. ह्या निमित्ताने त्यांच्याविषयी थोडं जाणून घेऊया. एक डिस्क्लेमर म्हणू का, म्हणजे आधीच देऊन ठेवते की त्यांचे विचार 1970 ते 2002 या काळात मांडले गेले असले तरी आजही धक्कादायक वाटू शकतात, पण ते आपल्याला विचार करायला लावतात. उदाहरणार्थ आता हेच बघा, आपल्याकडे अनितीचा संदर्भ थेट शरीर संबंधाशी जोडला जातो. याविषयी गौरी देशपांडे म्हणतात, मी एक दंतकथेचे पुस्तक लिहिते, त्यातली एक कथा.
एक बाई म्हणते, माझा लग्नावर विश्वास नाही. तो म्हणतो, लग्न करूया. ती म्हणते, छे छे, पाहिजे तर आपण एकत्र राहूया. तो म्हणतो, काय हे तुझं बोलणं, कितीही अनिती. ती म्हणते, काय अनिती? मी काय खून केला, चोरी केली, जगाचा ऱ्हास व्हावा अशा सदरात मोडणाऱ्या कितीतरी गोष्टी लोक करत असतात. पण कोणी कोणाशी लग्नाव्यतिरिक्त संबंध ठेवले की जग बुडाल्यासारखं काय करायचं? तरुण मुला मुलींनी अशा तऱ्हेचे संबंध ठेवण्यात नीती अनितीचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही. पण काळजी घेणं आवश्यक आहे. परिणाम त्यांना माहीत हवेत. निर्णय समजून उमजून घ्यावा. आता हे ऐकायला धक्कादायक वाटतं. त्यांनी पहिल्यांदा या प्रकारचं लिहिलं तेव्हाही वाटलं आणि आत्ताही वाटतं. पण त्यांचं म्हणणं नीट समजून घ्यायला थोडा पेशन्स दाखवायला हवा. त्या म्हणतात, प्रगल्भता महत्वाची. प्रगल्भता अंगात आल्याखेरीज व्यक्तीचं आणि समष्टीचं कोणाचंच भलं होणार नाही. जोपर्यंत वरून कोणीतरी नियम लादायचे आणि आपण ते गत्यंतर नाही म्हणून पाळायचे, ही जी आत्तापर्यंतची व्यवस्था आहे त्यामुळे कोणाचेच भले होत नाही. जोपर्यंत पोलीस आजूबाजूला आहेत तोपर्यंत लोक चांगले वागणार. पोलीस नसतील तर गेलं सगळं वाऱ्यावर. या उलट जर प्रत्येक व्यक्तीने स्वतःच आतून बदल करायचा म्हटलं तर ते अतिशय चांगलं. मी माझ्या साहित्यातून जे दाखवते ते या समाजात राहूनच, परंतु असं वेगळ्या प्रकारे वागून दाखवणाऱ्या या व्यक्ती म्हणजे माझी पात्र, ज्यामुळे व्यक्ती आणि समष्टी या सगळ्यांचंच हित पुढे कुठेतरी साधेल असा मला विश्वास आहे. त्यांच्या साहित्यातून येणारे हे विचार अगदी आधुनिक स्त्रियांना सुद्धा कधी कधी भयानक वाटतात. याचं कारण सांगताना गौरी देशपांडे म्हणतात, कारण त्यांनी पितृसत्ताक व्हॅल्यूज अंगीकारलेल्या आहेत. त्यांच्या घरात मुलगा, बाप, नवरा यांच्याच हातात पावर आहे, त्यांच्या हाती नाही. शिवाय समाजाचं दडपण मानल्याने आपण जो विचार करतो तो केव्हाही बदलू शकतो, कारण तो काही त्या व्यक्तीचा स्वतःचा विचार नसतो, समाजाकडून उसना घेतलेला असतो, त्यामुळे तो बदलू शकतो. पण हे बदल हळूहळू होतील आणि जेव्हा होतील तेव्हा ते लॉंग लास्टिंग असतील. मी जे प्रत्येक व्यक्तीने स्वतः बदलणे आवश्यक आहे असं म्हणते ते याच अर्थाने. समाजातही ते बदल झालेच पाहिजेत. काही फायदे ग्रुप ॲक्शन अशा गोष्टींमुळे होतात, या बदलांना मदत होते. अशा बदलांना जर भरीवपणा द्यायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीने ही जबाबदारी मानली पाहिजे. उदाहरणार्थ, सत्ताधीशांनी ज्या पद्धतीने आपल्याला वागवलं त्याविषयी उपेक्षित तक्रार करतात आणि स्वतःच्या बायकोला मात्र तेही छळतातच. मग काय अर्थ उरला? छळ नको तर सर्व पातळ्यांवरच तो नाकारता आला पाहिजे.
त्यांना विचारलं की तुम्ही स्त्रियांविषयी हे विचार मांडता, त्या स्त्रियांना त्याविषयी काय वाटतं, तुम्हाला काय प्रतिक्रिया मिळतात? तर त्या म्हणायच्या, मी जे विचार मांडते ते कदाचित माझ्या पुढच्या पिढीचे असतील, कारण तरुण मुली भेटल्या की मला म्हणतात तुमचे विचार क्रांतिकारी वगैरे आहेत असं लोक म्हणतात, पण आम्हाला ते आमच्यातलेच वाटतात. माझ्या वयाच्या किंवा माझ्या आधीच्या पिढीच्या मला भेटलेल्या काही बायकाही म्हणतात, आम्हाला तुमचे विचार पटतात, आम्ही ते करू असं नाही, पण आम्हाला पटतं तुम्ही म्हणता ते. गौरी देशपांडे यांनी मांडलेले दोन महत्वाचे मुद्दे सांगावेसे वाटतात. हा समाज दुटप्पी आहे. अमुक एक गोष्ट आम्ही बायका आहोत म्हणून करायच्या का नाही करायच्या हे कोणी ठरवायचं? म्हणजे बायकांच्या वागणुकीवरती पुरुषांचा का म्हणून लगाम असावा? एखादा पुरुष सिगरेट ओढतो, दारू पितो, त्याच्याबद्दल तुम्ही काही म्हणत नाही. मग ते बाईने करायचं की करायचं नाही हे तिचं तिने ठरवावं. माझ्या आरोग्याला घातक आहे म्हणून ते मी करणार नाही हे तिचं तिला ठरवू द्या. ते समाजाच्या दबावाने ठरता कामा नये. आपण काय करायचं आणि काय नाही करायचं हे स्वातंत्र्य जसं पुरुषांना असतं तसं ते बायकांना असायला हवं. आणि असं मी जेव्हा म्हणते तेव्हा मी काही स्वैराचाराची भोक्ती असते असं नाही, पण नीती आणि अनीती हे शब्द आपण स्त्रियांशी का जोडतो? आपल्याकडे आणखी एक वेडेपणा म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण स्वीकारलं की त्याचे पूर्ण अनुकरण आपण करू लागतो. एखाद्या माणसाचे, स्त्री असो किंवा पुरुष, सामाजिक, राजकीय, आर्थिक विचार आपल्याला पटले तर ते आपण प्रमाण मानले तरी प्रत्येक बाबतीत त्याचं अनुकरण करायला पाहिजे हे कशाला? मी दारू पिते हा माझा निर्णय आहे, पण दारू न पिताही स्त्रियांना आपल्या स्वातंत्र्याचा मुक्तपणे विचार करता येतो. त्यासाठी माझ्यासारखी दारू प्यायला हवीच असं काही नाही. त्या बाबतीत तुमचे आणि माझे विचार वेगळे आहेत इतकंच. स्त्री स्वातंत्र्य, स्त्री मुक्ती हा एक जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. ती काही पाकक्रिया नाही की अमुक अशा पद्धतीने ती करता येते. प्रत्येक बाईने इथे स्वतःबद्दल विचार केला पाहिजे. मुक्ती म्हणजे काय करायचं आणि काय करायचं नाही हे स्वतःच्या बाबतीत ठरवण्याची मुभा स्वतःला असणं. प्रत्येक बाईने नोकरी केलीच पाहिजे असं नाही. स्त्री ही नुसती घरीच असते असं कधीच नसतं. मुलांना सांभाळणं, घर सांभाळणं हे मोठं काम आहे, ती नोकरीच आहे. त्यामुळे घरकाम करणारी बाई नोकरी करत नाही असं कसं म्हणता येईल? नोकरीची व्याख्या काय? अजिबात काम करत नाही असं कोण आहे? अगदी म्हातारी माणसं सुद्धा काम करतात. अर्थव्यवस्थेमध्ये ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन नाही असे फक्त दोनच, विद्यार्थी आणि आजारी. पण घरकाम करणाऱ्या बाईला पैसे द्यायचं ठरवलं तर नवऱ्याला परवडेल का?
एखाद्या स्त्रीने घरकाम करणं हे पुरेसं महत्त्वाचं असतं, फक्त हे तिचं तिने ठरवलं पाहिजे. माझी मुलगी उर्मिला मला म्हणाली की मला शिकायचं नाही. मी म्हटलं, शिकायचं असेल तर मी तुला पोसायला तयार आहे, पण शिकायचं नसेल तर तुझ्या भाकरीची सोय तू बघ. तुझ्या डोक्यावर आत्ता छप्पर आहे. उमेदवारी करताना आईबापावर अवलंबून राहणं ठीक आहे, पण नंतर नाही. निर्णय घेतला तर त्याची पूर्ण जबाबदारी स्वीकारली पाहिजे. त्यांचे विचार तुम्हाला कसे वाटतायत हे आम्हाला नक्की सांगा. आणि त्यांच्याविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल तर काही छान पुस्तकांची नावं खाली देतो आहोत. त्यांचे हे विचार तेव्हा खूपदा चर्चेचा विषय झाले. त्यांच्या कादंबऱ्या, कथा यासाठी अनेकदा चर्चेत आल्या. हे सगळे प्रश्न हे ज्यांचा भुकेचा प्रश्न सोडवला गेला आहे अशा 1% बायकांचे आहेत असा आरोप त्यांच्यावर कायम झाला. त्याला उत्तर देताना त्या म्हणतात, प्रत्येकच लेखक आपापल्या चौकटीतून लिहित असतो. ज्या स्त्रिया माझ्या वर्गातील नाही त्यांच्यापर्यंत माझं लेखन पोहोचलं हे महत्वाचं. स्त्रियांमध्ये भिंती निर्माण होता कामा नयेत. भिंती अनेकदा मुद्दामून तयार केल्या जातात. माझा अनुभव आहे की माझं लिखाण अशिक्षित स्त्रीला सुद्धा समजू शकतं, कारण स्त्रियांमध्ये अशा काही भिंती वर्गांमुळे तयार होतात असं मला वाटत नाही. भाकरीची भ्रांत नसणाऱ्याला दुसरे प्रश्न असतातच की. स्त्रीच्या बाबतीत ते तिच्या स्त्री असण्याशी निगडीत असतात. आज त्यांच्याविषयी खूप थोडक्यात मांडणी केली, सांगण्यासारखं खूप काही आहे, पण निदान या निमित्तानं काही महत्त्वाचे मुद्दे मांडता आले. मराठी भाषा, साहित्य खूप श्रीमंत आहे, कालसुसंगत आहे. ती श्रीमंती पोहोचवण्याचा हा आमचा एक प्रयत्न. हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग बघण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी आमची यूट्यूब वाहिनी अर्थात madhura welankar satam ही वाहिनी, हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. झालायत की नाही? झाला नसाल तर नक्की व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.